मला झालं, आरतीचं ताट झालं, गंगाळं झालं, सगळं झालं. हाय सईताई, नमस्कार प्रसाद सर. काय ना तुम्ही म्हणाल माप तयार करून ठेवलंय, लग्नाची तयारी झाली, लग्न पण केलं. काय ना सगळं घाई गडबडीतच झालं. माझा मुलगा गौऱ्या, त्याचा मला फोन आला होता. ते आज नाही का ते व्हॅलेंटाईन डे, तर तो कोणत्या तरी मैत्रिणीला घेऊन बागेत गेला होता आणि कोणीतरी संघटनेवाले आले आणि त्यांचं लग्न लावून दिलं. मला फोन करून म्हणतो आता काय करू, मरतो काय मी. मी म्हंटल बाबा असं काही करू नकोस, त्या पोरीला घेऊन घरी ये. आता आलेल्या लक्ष्मीला परत कसं पाठवायचं म्हणून ही सगळी तयारी. आता येतच असतील, म्हणजे मुलाचं लग्न नाही बघायला मिळालं पण घरच्या घरी जेवढी हौस मौज करता येईल ती सगळी करणार आहे मी. बाबा
मा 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 ये
हाय ग,
अय्यो नारू ఉంటే ఇట్టులో నువ్వు అంటే
गप्पे. ती मराठीच आहे, मेकअपमुळे साऊथ इंडियन वाटते.
ए गौऱ्या काय हाय ग,
हे हे तुझी सून.
काय नक्षत्रासारखी पोरगी आहे गो, केवढी गोड दिसते ग. काय ग तू डायरेक्ट आत कशी आली? अगं माप ओलांडायचंय ना बाई, चल मागे जा मागे जा,
हा चल. हम्म
पटकन माप ओलांड. हा लवकर माप ओलांड.
माप.
अगं असं मा माप नाही ओलांडायचं, हे बघ पाय असतो ना त्याने असं करायचं.
अच्छा अच्छा अच्छा, तसं तसं मला जमत.
हा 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 हा
हा हा
मला जमेल नाही, मला खरंच जमेल,
हा.
जमेल जमेल जमेल.
मला जमेल.
अरे स्किट बाकी आहे अजून,
अगं
राहू दे इकडे.
हे गौऱ्या, अरे हिला साधा मापावर नेम लावता येत नाहीये.
मी मी करतो मी करतो एक मिनिट, पाय दे.
हा ये ग ये ग पोरी.
जमलं गौऱ्या,
हा ये असे.
गौऱ्या जमला, गौऱ्या जमला, गौऱ्या जमला. ही कोण आहे?
हे ही कोण म्हणजे? नीट बोल. ती माझी आई आहे, तुझी सासूबाई. तिचे पाय धर. हा
सासूबाई, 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 सासूबाई.
अगं सोड, अगं सोड ना, अगं मी गौऱ्या पडेल, अगं सोड, अगं
अगं हे काय करते तू?
काय झालं गौऱ्या?
अरे माझी आई, तू माझ्या आईला पाडलं, आता उचलायला पन्नास लोक बोलावं लागतील. आई उठ नाही, आई सॉरी आई, उठ उठ उठ, सॉरी.
सॉरी सॉरी गौऱ्या, मी एक्साइटेड झाले रे.
हा नको एक्साइटेड हो. हा
सॉरी सॉरी सासूबाई.
नाही ठीक आहे, असू द्या. आणि मला सासूबाई नाही म्हणायचं, मी तुझी आईच आहे. हा आई समज मला.
आई आई आई.
हो
हे माझ्या आई, माझ्या आईचा गळा सोड. अरे माझी आई मराल ना. ए शिवाली, आईला सोड माझ्या, ती मरल. अगं शिवाली, तुझ्या आई, माझ्या आई मरल ना. आई, तू माझ्या आईचा गळा दाबला?
सॉरी, मी खरंच खूपच एक्सायटेड होते गौऱ्या.
अगं ती एक्साइट झाली ना, नुसतं एवढं केलं जागीच मरशील.
सॉरी सॉरी, कसं आहे ना, तुम्ही पटकन आई म्हण म्हणालात आणि मला आई आठवली रे गौऱ्या.
हा हा.
सॉरी.
असू दे बाळा, आता माप ओलांडून झालं ना, चल आता पटकन उखाणं घ्या.
हम्म. हम्म.
ठीक आहे द्या. अगो बाई गौऱ्या, मी पिशवीच नाही आणली, पण हा तुम्ही उखाणा देताना पिशवीतूनच द्या. हा
अगं ते बघ, आज आई डोळ्याने अभिनय करायला लागली.
काय?
बात आहे आई.
ए बाळा ए, अगं उखाणा म्हणजे म्हणजे चार ओळीत नवऱ्याचं नाव घ्यायचं असतं.
हा,
अच्छा वैसे हा
मी मी सांगू का कसं आहे बघ. बदामात बदाम लाल बदाम,
वा
बदामात बदाम लाल बदाम, अधिक रावांचं नाव घेते तेच माझी शानबाई.
क्या बात है, काय नाव आहे तुमच्या?
वा वा आई वा.
यांचं नाव बदाम आहे,
अ? नाही ग, बदाम नाही.
मग लाल?
ए ए ती बोली ना अधिकराव, अधिकराव माझ्या वडिलांचं नाव आहे.
अच्छा मग तू कोण वजा आणि ह्या गुणाकार, आणि आता लग्न झालं ना माझं, तर माझं नाव भागाकार ठेवून घेऊया.
हा, ही साजन पिक्चर मध्ये गाण्यासारखं असते का? <laughs> ऐकलं मी आता.
गौऱ्या, अरे दिसायलाच बरी आहे ही, अशी काय?
हा, थांब थांब, मी सांगतो ना तिला.
मी घेते हा गौऱ्या उखाणा.
घे घे बघ,
एक होतं बी, बीचं झालं झाड,
हा
क्या बात आहे.
झाडावर आलं फूल, फुलावर आला भुंगा,
हा, वा वा वा.
हा,
भुंग्याने केली शी, शीतून पडली बी, बीचं झालं झाड, झाडाला आलं फूल, फुलावर बसला भुंगा, भुंग्याने केली शी, शीतून पडली बी, बीचं झालं पुन्हा झाड, बीचं झालं झाड, झाडाला आलं फुल, फुलावर बसला भुंगा, भुंग्याने केली शी, शीतून झाली बी, बीचं पुन्हा झालं झाड, झाडावर आलं फुल, फुल, फुलावर बसला भुंगा, भुंग्याने केली शी, शीतून पडली बी, बीचा झालं झाड, झाडावर बसला भुंगा, भुंग्याने काय झालं?
भुंग्याला का हागवण लागली?
हा
जिकडे तिकडे बिया टाकतच फिरतोय,
गौऱ्या,
त्याला तुझं काम नाही? ह्यात माझं नाव कुठं आहे?
अरे नाही, मी प्रयत्न करते ना, पण कुठे घुसव कळत नाही. आता बघा, फुलावर भुंगा बसला, भुंग्याने शी केली, शीतून बी पडली, पुन्हा झाडच येतंय.
अरे भुंग्याला म्हण एक मिनिट थांब, कशाला हाकतो एवढं?
एक गौऱ्या,
तिथं माझं नाव घुसव ना, बघ जमतंय का?
ठीक आहे, फुलावर बसला भुंग्या, भुंग्यातून पडला गौरव.
हा, गौरव आलं झाड.
ए
यार नको, राहू दे यार, हे सगळं सोडून दे यार, नको घेऊ, राहू दे आई. मी ना हिला रात्री उकाना कसा घ्यायचा मी शिकवेन, राहू दे आता.
रात्री उखाणा शिकवशील?
हा राहू दे. हा पुढे जाऊया.
बरं जा.
हा
ए बाळा ये ग, ये, असू दे, हा असू दे, तू बस बाळा.
हम्म.
हे बघ, तुला खायला काय आवडतं?
मला चाय बिस्कुट.
आई राहू दे ना, तू शिकवशील नाही ना आता, राहू दे ना.
हा
हा हा
मी शिकवेन.
हा
बरं सुनबाई, आपण लग्नातले खेळ खेळूया.
हा
हो चालेल ना.
हम्म, हम्म.
हे बघ, हे बघ, हे घंगाळ आहे, याच्यात मी अंगठी टाकलीये.
हम्म.
हा
तुमच्या दोघांपैकी जो कोण पहिलं अंगठी शोधेल तो दुसऱ्यावरती राज्य करेल. कळलं?
क्या बात है. हा
चला पटकन या, शोधा लवकर, चल.
ए बघ, आईची अंगठी म्हणजे आपल्याकरता बांगडी.
ए पटकन पटकन, गंगाळ आहे नीट.
हा वा, हे गंगाळ आहे, वीर समजून.
ए, काय?
नाही नाही,
चला चला पटकन पटकन गौऱ्या शोध.
अंगठी. एक मिनिट, एक दोन तीन.
हा, लवकर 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 गौऱ्या, गौऱ्या आपणच जिंकलं पाहिजे.
ए मला सापड, मला सापड.
गौऱ्या लवकर लवकर लवकर.
आई नाही नाही, अंगठी नाही, अंगठी नाही, नाही याच्यात अंगठी.
सापडली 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 अंगठी नाही? अरे अशी कशी शोध पटकन लवकर.
अरे खरंच नाहीये.
नाही हो सासूबाई, खरंच नाही अंगठी.
अंग अगं बाई विसरले असेल, जाऊ दे, मी मी दुसरी अंगठी टाकते.
हा
हा चला लवकर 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 शोधा, लवकर लवकर गौऱ्या, लवकर लवकर, आपण जिंकलं पाहिजे.
हा थांबा आता, आता बघ, आता बघ, बघ तू आई, तू बघ आता, तू बघच.
लवकर शोध, लवकर शोध.
हा तू बघ ना.
मिळाली मिळाली का?
अगं आई अंगठी कुठे गेली? अरे ही पण अंगठी काय बाय?
काय
अरे अंगठीच नाही याच्यामध्ये.
हे गौऱ्या, माझी सोन्याची अंगठी, शोध लवकर लवकर शोध.
हा अरे पण बघितलं नाही ना याच्यामध्ये.
तो थांब, मी शोधते. गौऱ्या अंगठी कुठे?
काय माहित
अरे
आली की नाही मज्जा? तुमच्या अंगठ्या बघा इथे.
अय्या,
हो, तुझ्याकडे कशी काय आली का?
मला येते जी जादू करता, मी वस्तू गायब करू शकते.
म्हणजे
म्हणजे मला सांगा, तुमची जोडवी कुठे आहेत?
अगं बाळा जोडवी पायात असत. अय्या, हे जोडवी कुठे आहेत?
ही बघा इथे. तुमचं मंगळसूत्र कुठे?
मंगळसूत्र ढापलं.
अय्या गौऱ्या, मंगळसूत्र कुठे माझं?
हे बघा तुमचं मंगळसूत्र, तुमचा मोबाईल, तुमचा मोबाईल पण माझ्याकडे.
हे बघ, हे हो,
आणि हे बघ,
हे कोणाचं आहे?
तो नाही का बागेत बोदले आलेला, आपल्याला शहाणपणा दाखवत होता, त्याचं ढापलंय.
हा हा,
आणि तो कडक्या होता नाही का, त्याचे पाच हजार ढापलेत मी. आणखी काहीतरी ढापलेलं सापडत
अरे बा,
गौऱ्या इकडे कार्ट्या, कुठे भेटली तुला ही?
नाहीये.
अगं आई आजच ओळख झाली आमची. मी ट्रेनमधनं येत होतो, हिने गर्दीत माझ्या खिशात हात टाकला, मीला पकडलं तर मला म्हणाले तुम्ही मला आवडता.
हा हा काय हे खिसे कापू चोर आहे ती,
असू दे ग, इतक्या वर्षांनी कुणीतरी मला म्हटलंय की तुम्ही मला आवडता म्हणून.
म्हणून या कार्टीला बागेत घेऊन गेलास अशा पोरीला?
अगं तोपर्यंत संघटनेवाले आले ना, आमचं लग्न लावून दिलं ना.
अरे देवा, काय करू मी आता?
हा काय?
सापडली सापडली गौऱ्या.
हा दाखव.
माझी चैन चैन कधी मारतीस?
अरे ते नाही का आपण बागेत गेलेलो तेव्हा संघटनेवाले आले, मग मी घाबरून तुझ्या गळ्यात पडले तेव्हा मारली मी.
हा. अयो, आता काय काय बघ, चेन चोरली ना माझी.
अय्यो.
आली की नाही मज्जा सासूबाई, आली की नाही मज्जा?
आली मज्जा. ऐक सुनबाई, आता आपण शेवटचा रिवाज खेळायचा. हा,
काय हो?
काय ग?
सगळं झाल्यावरती ना सासू सुने बरोबर फुगडी खेळते.
हा
अय्यो हो, मला खूप आवडते फुगडी.
हो आवडते, ये आपण फुगडी खेळूया.
गौरव, मला खूप आवडते फुगडी.
हम्म.
हा ये फुगडी खेळ माझ्यासोबत.
फु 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 सासूबाई, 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 सासूबाई.
इकडे इकडे इकडे.
हे कोणती फुगडी होती? चक्कर येते.
आई काय खतरनाक फिरवलं की तिला तू.
तिला फक्त फिरवलं, कार्ट्या तुला तुडवणार आहे.
हा,
अशा पोरीला घरात घेऊन येतो, खिशात हात घालते ती नालायका.
मला काय माहिती? अगं आई नको ना, अगं आई सोड ना, मला काय माहिती होतं?
हा अशा पोरी इकडे इकडे पळू नको. इकडे.
वा.